आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. माणगाव येथील प्रसिद्ध दत्त मंदिरात आतापासूनच भाविकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू झाली आहे. दत्त जयंतीला इथं राज्यासह गोवा आणि कर्नाटकमधून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. दत्त जयंतीनिमित्त इथल्या तयारी आणि इतर कार्यक्रमांबाबत माहिती दिली दत्त मंदिर न्यासचे सचिव दीपक साधले यांनी. पाहूया.
मी आता आहे माणगाव येथील दत्त मंदिर येथे. परमपूज्य वासुदेवानंद टेंबेस्वामी यांनी स्वतः बांधलेलं या दत्त मंदिराची एक वेगळीच अशी कथा आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने इथे हजारो भाविक दरवर्षी इथे येत असतात आणि आपली सेवा इथे बजावत असतात. या दत्त जयंतीचं महत्त्वाचं जे काही एक भाग आहे तो म्हणजे घाघबुवांचं कीर्तन, आणि ते कीर्तन ऐकण्यासाठी देखील अनेक भाविक इथे दत्त जयंतीच्या दिवशी येत असतात. हाच दत्त जयंतीचा उत्सव आता येऊ घातलेला आहे. 26 तारखेला दत्त जयंती आहे आणि त्यानिमित्ताने माणगावच्या या दत्त मंदिरामध्ये काय काय सोहळा रंगणार आहे किंवा काय काय कार्यक्रम आहेत याची सगळीच माहिती आपण घेणार आहोत या दत्त मंदिर न्यासचे सचिव दीपक सादले यांच्याकडून. सादले सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. टेंबे स्वामींचं हे दत्त मंदिर म्हणजे तमाम महाराष्ट्रातल्याच नव्हे तर कर्नाटक गोव्यातल्या भाविकांचं अत्यंत श्रद्धास्थान आहे. दत्त जयंती येऊ घातलेली आहे, परंतु हा जो दत्त जयंतीचा सोहळा आहे हा साधारण इथे या मंदिरामध्ये किती वर्षापासून सुरू आहे, काय सांगाल?
परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजे टेंबे स्वामी महाराज स्थापित हे दत्त मंदिर आहे. महाराजांनी शके 1805मध्ये म्हणजे इसवी सन 1883मध्ये या मंदिराची स्थापना केली. महाराजांच्या आज्ञेनुसार दत्त महाराजांच्या आज्ञेनुसार महाराजांनी स्थापना केलेली आहे. टेंबेस्वामी महाराजांचे वडील 12 वर्ष गाणगापूर इथे राहिले होते आणि त्यांच्या तपश्चर्येचं फळ म्हणूनच स्वामी महाराजांचा जन्म झालेला आहे आणि त्यामुळे प्रत्यक्ष दत्तावतारच होते ते. लोकांमध्ये महाराजांचा चौथा, दत्त महाराजांचा चौथा असा अवतार असं त्यांना समजलं जातं आणि त्यामुळे या मंदिराला एक विशेष असं महत्त्व आहे.
महाराजांनी सुरू केल्यापासून आजपर्यंत अखंडपणे हा दत्तजयंतीचा कार्यक्रम इथे सुरू असतो. महाराजांनी माणगाव सोडल्यानंतर मध्ये थोड्याशा कालावधीमध्ये त्या ठिकाणचे कार्यक्रम होते हे कमी प्रमाणात साजरे व्हायचे, पण साधारणतः 1970 नंतर वगैरे परमपूज्य नांदोडकर स्वामी महाराज इथे आले, त्यांना दृष्टांत झाला होता आणि त्यानुसार ते या ठिकाणी आले आणि या मंदिराला एक वेगळीच अशी ऊर्जित अवस्था अशी प्राप्त झालेली आहे. तिथपासनं या ठिकाणी दत्तजयंती आणि गुरुप्रतिपदा उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इथे बाजूलाच ग्रामदेवता यक्षिणी मातेचं मंदिर आहे आणि याच्याच बाजूला टेंबेस्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे, ज्या ठिकाणी महाराजांचा जन्म झालेला आहे. न्यासाने त्या ठिकाणी मूर्ती स्थापना करून त्याचा जीर्णोद्धार आता केलेला आहे. तर 1882-83 पासून अखंडितपणे हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आता दिवसेंदिवस साधारणतः एक 50 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी लोकांचा ओघ वाढला, बरेच लोक दर्शनासाठी येतात, नियमितपणे येणारे असतात आणि दत्तजयंतीला तर चिकार या ठिकाणी गर्दी होते. आणि या दृष्टीने कोणातनं न्यासाने एक विचार करून सभोवतालचा एक हा मंडप तयार केलेला आहे की जेणेकरून या ठिकाणी दत्तमहाराजांच्या जन्मोत्सवाचं जे कीर्तन आहे किंवा जो सोहळा आहे हा सर्व लोकांना व्यवस्थित पाहता यावा असं नियोजन संस्थेने केलेलं आहे. या ठिकाणी अन्नदान नियमितपणे सुरू असतं. दत्तजयंती उद्या 26 तारखेला दत्तजयंती आहे आणि कर्नाटक, त्यानंतर गोवा आणि गुजरातमधनं बरेच लोक या ठिकाणी या उत्सवामध्ये सामील होतात. या ठिकाणी आम्ही भक्तनिवासाची सोय केलेली आहे. नवीन भक्तनिवास देखील हे अपुरं आहे म्हणून नवीन भक्तनिवास देखील आम्ही आता बांधतोय आणि भक्तांची सोय व्हावी या दृष्टिकोनातनं आम्ही ही सगळी व्यवस्था सध्या करत आहोत. हा जो मंडप आहे हा एक 5 वर्षापूर्वी या मंडपाचं आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे जन्मोत्सव अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी लोकांना त्याचा आनंद उपभोगता येतो. महाराजांचं महत्त्व एवढं आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा त्यांना उत्स्फूर्तपणे स्फुरलेला मंत्र आहे टेंबेस्वामी महाराजांना. संपूर्ण जगामध्ये याचं पठण केलं जातं, नामस्मरण केलं जातं. बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की हा महाराजांना स्फुरलेला मंत्र आहे, परंतु हा अष्टाक्षरी मंत्र महाराजांनीच आपल्याला देणगी म्हणून दिलेला आहे की प्रत्येकाचं जन्माचं कुठेतरी सार्थक व्हावं, कल्याण व्हावं या दृष्टिकोनातनं याचं नामस्मरणही लोक करतात. अखंडपणे नामस्मरण चालू असतं. या ठिकाणी 26 तारखेला, उद्याच्या 25 तारखेला दत्तजयंतीच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्याच आपण नामस्मरणाला सुरुवात करणार आहोत सकाळी आणि हे अखंडपणे 24 तास नामस्मरण असतं. आणि दत्तजयंती दिवशी नेहमीप्रमाणे चिकार गर्दी होते या ठिकाणी. भक्तांचं व्यवस्थित नियोजन आम्ही केलेलं आहे. दर्शनासाठी वेगळ्या रांगा ठेवलेल्या आहेत. अन्नदानासाठी आम्ही कुपन्सची ठेवलेली आहे, कुपन्स ठेवलेली आहेत. ही कुपन्स लोक घेतात. या ठिकाणी बैठक व्यवस्था त्यांची केलेली आहे, म्हणजे जेणेकरून महाप्रसादासाठी लोकांना रांगेमध्ये उभं राहावं लागू नये ही दक्षता आम्ही घेतलेली आहे. कुपन्सनुसार आम्ही भक्तगणांना आतमध्ये अन्नदानासाठी सोडतो, महाप्रसाद त्या ठिकाणी मिळतो. साधारणतः किमान 5-1 हजार लोक तरी उद्या दुपारी महाप्रसाद घेणार असतात. सकाळपासून जिथे काकडी आरती झाली 5:45ला की तिथपासूनच गर्दी सुरू होते आणि अगदी जन्मोत्सवानंतर साधारणतः 11 वाजेपर्यंत ही अशीच गर्दी सुरू राहिली दिसेल दत्तजयंती दिवशी.
बरोबर. आता जसं तुम्ही सांगितलेत की हा कार्यक्रम आता आहे 20 तारखेपासून, तसे इथे कार्यक्रम सुरू झालेलेच आहेत दत्त जयंतीच्या अनुषंगाने. तर या अनुषंगाने इथे कशी गर्दी आहे आणि भक्तनिवासाची इथे कशी सोय आहे, कुठून कुठून हे भाविक येतात आणि कशा पद्धतीचं इथे कार्यक्रम, म्हणजे आता जसं म्हणाले की तुम्ही कीर्तनाचा सोहळा असतो दत्त जयंतीच्या दिवशी, तर आता 20 तारखेपासून इथे कुठल्या प्रकारचे कार्यक्रम सुरू आहेत आणि त्याचं कसं कार्यक्रम सुरू आहे?
दत्तजयंतीचा हा कार्यक्रम 8 दिवसांचा आहे. दत्तजयंतीचा दिवस हा 7वा दिवस आणि दुसऱ्या दिवशी सांगतेचा दिवस, समाराधना त्या दिवशी होते. तर सकाळी अन्नदान वगैरे ह्या नियमितपणे सेवा सुरू असलेल्या असतातच. त्यानंतर दुपारी 3:30 वाजता या ठिकाणी पुराण वाचन होतं. पुराण वाचन झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी आरती होते आणि त्यानंतर पालखी उत्सव सुरू होतो आणि हा साधारणतः 9 वाजेपर्यंत पालखी उत्सव सुरू होतो आणि त्यानंतर महाप्रसाद होतो. असा दरदिवशीचा कार्यक्रम आहे. त्यानंतर जे लोक लांबनं येत आहेत त्यांच्यासाठी भक्तनिवासाची सोय आम्ही केलेली आहे. या सगळ्यांची सोय व्यवस्थित इथे होऊ शकते. आता गोवा किंवा कर्नाटक वगैरे जवळचे जे लोक असतात, वाहनं असतात, ते येऊन जाणारे चिकार लोक असतात, पण थांबणाऱ्या लोकांसाठी व्यवस्थित आम्ही नियमितपणे अशी चांगल्या प्रकारची सोय केलेली आहे. कोणतीही त्यांना अडचण होणार नाही अशा दृष्टिकोनातून आमची त्यांची सोय केलेली आहे.
आपण मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे दत्त जयंती आणि घागबुवांचं कीर्तन हे एक समीकरणच या मंदिराचं जमून आलेलं होतं. आता घागबुवा हयात नाहीत, त्यांचे चिरंजीव कीर्तन करतात, पण ही सेवा सुरू आहे की त्याच्यामध्ये की दुसरे कोणी येऊन इथे कीर्तन करतात?
आता दत्तजयंती उत्सवाला हा जो 7 दिवसाचा कार्यक्रम असतो हा नियमितपणे बुवांना त्यावेळी शक्य नव्हतं, कारण नरसोबाच्या वाडीला त्यांचे कार्यक्रम असायचे. पण जो गुरुपौर्णिमाचा उत्सव असतो त्यामध्ये घागबुवा येऊन या ठिकाणी कीर्तन करायचं आहे. आणि आत्ता त्याच उत्सवाला त्यांचा मुलगा शरद बुवा हे गुरुप्रतिभा उत्सवाच्या वेळी किंवा आमचा टेंबेस्वामी महाराजांचा जयंती उत्सव असतो त्या दिवशी त्यांचा कीर्तनाचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी पूर्वी मणेरीकर बुवा म्हणून कीर्तन करायचं आहे. आत्ता मणेरीकर बुवांच्या पश्चामध्ये पुरुषोत्तम पोखरणकर गुरुजी म्हणून या ठिकाणी त्यांचं 8 दिवस कीर्तन असतं. 20 तारीखपासून या कीर्तनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. 27ला जन्मोत्सव होईल. त्या दिवशी साधारणतः 4 वाजता हे जन्मोत्सवाचं कीर्तन सुरू होईल आणि जवळजवळ 2 तास हे कीर्तन असतं. 6पासून 6:30पर्यंत महाराजांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर नित्य आरती होते, प्रसाद दिला जातो आणि पालखी उत्सव होतो आणि त्यानंतर महाप्रसादाची सोय आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांची आवर्तनं असतात. त्यानंतर लघुरुद्र होतं या ठिकाणी. दुपारी महाप्रसादाची सोय, समाराधना होते. त्यानंतर रात्र संध्याकाळी पुराण वाचलं जातं. त्यानंतर पालखी उत्सव असतो आणि पालखी उत्सवानंतर कीर्तन असतं, राम जन्मोत्सवाचंही कीर्तन असतं आणि या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होते. त्या दिवशी सर्व लोकांना, जे लोक उपस्थित असतात त्या सर्व लोकांना प्रसाद दिला जातो, सुंठवडा प्रसाद, तसंच श्रीफळ दिलं जातं सर्व लोकांना. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर मग सांगता ही दशावतारी नाटकाने या ठिकाणी होते आणि त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी या कार्यक्रमाची सांगता होते.
बरोबर. एकूणच दत्त जयंतीच्या निमित्ताने या टेंबेस्वामींच्या दत्त मंदिरामध्ये कुठल्या प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत, त्याला भाविकांची सोय त्याच्यासाठी कशी करण्यात आलेली आहे याची इत्यंभूत माहिती सादले सरांनी दिलेली आहे. आपण गेली कित्येक वर्ष बघतोय माणगावला भाविकांचा जो ओढा आहे किंवा भाविकांचा येण्याची जी गर्दी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि या सुंदर अशा माणगाव नगरीमध्ये सुंदर असं हे टेंबेस्वामींनी बांधलेलं दत्त मंदिर आहे आणि तिथे येऊन एक वेगळी अनुभूती घेण्यासाठी अनेक भाविक इथे येत असतात आणि त्या सगळ्यांची अत्यंत चांगल्या पद्धतीने आगत स्वागत किंवा त्यांना प्रत्येकाला त्या स्वामींचं दर्शन होईल अशा पद्धतीची सुंदर अशी व्यवस्था इथल्या व्यवस्थापनाने केलेली आहे. आणि सचिव दीपक सादले यांनी सांगितल्याप्रमाणे इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला ती एक वेगळी अनुभूती, स्वामीजींचा आशीर्वाद आणि दत्तांचा आशीर्वाद मिळावा याच्यासाठी इथे त्यांनी सोयही चांगल्या पद्धतीने केलेली आहे. निश्चितच ही गर्दी उत्तरोत्तर वाढत जाईल. भाविकांचा ओढा दत्त मंदिरकडे निश्चितच यापुढेही तसाच राहणार आहे आणि यापुढेही कित्येक वर्ष अबाधित हा जो काही टेंबेस्वामींनी दिलेला दत्तमंत्र आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, याचा इथे नामघोष सदैव होत राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.